काशीनाथ जाधव साहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्याबरोबर आले सर्व सहकारी मंगेश आडावानी, साळुंके बापू यांच्याबरोबर आले सगळे सहकार्यांचं स्वागत काशीनाथ जाधव करतील. आत्ताच आमची आन बान आणि शान शेतकरी कामगार पक्षाचे माजी सभापती काशीनाथ पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी मंडळाच्या वतीनं मंडळाच्या.
शितोळे साहेब कृपया स्टेजवरती यावे.
संतोष संतोष शितोडे साहेब स्टेजवर या. संतोष शितोडे जी कृपया स्टेज पे आइए. सखाराम पाटिल साहब आपका इंतजार कर रहे हैं. फक्त हे सांगतो साहेब की जे लोकांचे जे प्रतिसाद आहे ते फक्त मी त्योहारसाठी नाही, लोकांना सण आवडतात, त्यामुळे ते सगळे इकडे इकडे येतात. आणि आपला जे सण आहे दहीहंडीचा सण, ते खूप जुना सण आहे आणि फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आपण साजरा करतोय. त्यामुळे ते लोकांचा प्रसाद आणि लोकांचा जे साथ आहे ते आपल्याला पाहिजेत. आपले आपल्यासोबत आपले सागर पाटील साहेब आहेत, त्यांच्या पण गणपती येतात आता तेवीस तारीखला. सगळ्यांनी तुमच्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यम माध्यमातून तुम्ही सांगा की सगळ्यांना तिथे तेवीस तारीखला या आणि ते तिकडची शोभा वाढवा. आणि दहीहंडीची आणि अ, जन्माष्टमीची पूर्ण देशात सगळ्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, की आता जेव्हा आपले श्रीकृष्ण अ, प्रभूचा जन्म झाला होता त्या त्या- तेव्हा पण खूप पा- पाऊस होती, आता पण पाऊस आहे. ते जुना सण आता परत आपण साजरा करतोय आणि जन्माष्टमीची शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोविंदा.